Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट स्मार्ट बाजारला पोहोचलो आहे. आता चाललो सेकंड फ्लोअरला. सविता गेली वरती, तिथं आंघोळ केली, नाश्ता पण नाही केला आज. आज संकष्टी आहे, पण आज उपवास करायचा का नाही ते ठरवू नंतर. आणि सविता आणि रिद्धी पण टायमावर उठली, तिला घेऊन आलो. आता आहे रिद्धी इथं, सो तुम्हाला दाखवतो, चला या. पोचलो इथं वरती. ही लोक काही दिसतच ना कुठंच म्हणा, बघूया ना कुठे गेलं नाही लोक. मध्ये यायला लागला. सविताला बाहेर सोडली ती, तर ती तिथं बाहेरच उभी राहिली. तिला सांगितलं ना मला फोन करते तुम्ही कुठं, मी सेकंड फ्लोअरला पोचलो. ही तिथं हे करायला सांगितलं राहिली. तर दाखवतो बघा तुम्हाला मी तिथे ग्राउंडला आलो. हे बघा, बघितलं, ही राहिली ती तिथे, ही लोक तिथं उभी राहिली ना. मी बघता वाट इथं, मी जाऊन दुसरी माल्यावर उभी जाऊन आलो. बघता वरती सांगा म्हणजे तुला समजायला पाहिजे ना का मी डायरेक्ट आता वरती नाही येईन म्हणून तिकडं.
तुम्हाला सांगतात नाहीये. ट्रॉली आहे का वरती?
हो, रिकामे ट्रॉली आहेत. माझी माऊ, माझी दिदू. चला आता सामान भरू आणि मग भेटू. काय घेते? गुड्डे पाहिजे का ते बॉर्बन पाहिजे तिला?
बॉर्बन पाहिजे, छोटा घे सांगते ना, तेवढं खपवत नाही तो.
छोटा घे ना बेटा, तो खालती आहे बघ, एकदम खालती, एकदम खाली,
एकदम खाली ते बघ, ते घे. दोन घे.
उचल तू. अजून कुठला पाहिजे? यो गुड्डे पाहिजे, योला तुला, योला छोटा घे. इथून यो खालती खालती इथं. हा ती तोच घेते बोलतो तर बघ.
गुड्डी नाही खात ती.
नाही नाही, you chocolate.
हा घे चल,
चॉकलेट.
हा, एक घे.
हा घे टाक, चल बस झालं, चल चल. त्या ते चावलं चावलं होतं ना आता.
ते जामच आवडतात मला.
चल.
चल ट्रॉली घेऊन चल. ते आता ही लोक चावल घेईल. तुम्ही काय ना
फ्रेंच फ्राईज पाहिजे तिकडेशी.
तो पाहिजे तुला?
घेऊ चल, पहिले चावल आणि तेल घेऊ चल.
चालेल चल घेऊ ये. आता पहिला चावल आणि तेल घेतो आम्ही, मग त्याच्यानंतर पुढं काय काय घ्यायचं ते बघतो आता. आता तिला सांगितले वाडा कोलम बघू इथं आहे का वाडा कोलम.
आहे इथे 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 बघ.
अरे हा, अरे मस्त आहे हो, हे चांगला आहे हो, मस्त चांगला आहे, काय टेन्शन नाही.
हा भारी आहे ना, सफेद पण आहे. म्हणून तुम्हाला बोललो पहिले इथे घ्या.
सफेद आहे एकदम यो पण.
बघा ना, छोटा पण किती.
चालेल घे, सासर चल राहू दे, चल घे. ती कशी ओढते बघा ट्रॉली. <laughs> काय काय अडकलं इथे त्याला? नाही काय नाही. चला आता आमचा झालंय थोडाफार काहीतरी राहिले ते बघूया काय घेतात आता.
थोडाफार पहिले
काय पाहिजे तुला दीदी आता? दीदी पिस्ता
चल.
<laughs> काय बघते?
काही नाही, चल चल, एक बिस्किटचा पुडा घे.
हा बिस्किट बघ तिला. आणि ते हे घे का साबण, हे बघ, हे बघ मीठ इकडे, मीठ. ऐ हा पॉपकॉर्न घे. हा दीदी ए काय ते,
नका जास्त. काय हा ये ते त्यांची खायची वस्तू पोरं
काय आहे का ते? बघू दाखव इकडे, काढ इकडे तो.
चायमध्ये खातात ते.
बेटा तू चायमध्ये खाता, तू चाय पी थोडी पिते ती.
तुम्ही काय बोलता घ्यायला इथे?
ठेव समोर मीठ आहे ना, मीठ पाहिजे ना तुला?
हा
चले दीदी इथे समोर हे बघ, टाटा सॉल्ट,
मीठ घे ते.
Take it.
हा.
यस. किती छोटी एक मोठी आहे, एवढी मोठी होते.
माहिती आहे मला पहिलेच काही
एवढीच मोठी असते, दोन दोन वेळा चालेल.
हे फाटले
बघू.
हे बघ, हे बघ रे, बघ चेक कर.
शीतली.
नाही ना अजून काय? अरे साबणी राहिल्या तिकडे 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 समोर समोर.
हा, साबणी कुठे आहे?
चला, हा स्मार्ट बाजार इथं शिलफाट्यालाच आहे. तुम्हाला यायचं असेल तर या आणि घ्या. ए सविता यार, लई इच्छा झाली रे ते हे करायची, ती हक्का नूडल्सची.
जा मान जा.
ती
मग छोटा पॅकेट घेऊन बघा चला.
कशी बनवता येते तुला?
हो, उकरायला लागतील पहिला त्यांना, मग कांदा टोमॅटो सगळं मिरची टाकून.
घे चल. 26 एक आहे ना, का रिद्धी परत आहे.
ठेवू का?
दोन देतात तू असं अजून.
वाली घेतली ना,
हा घे. ओ, ही घेतली तिने, घेऊ दे.
छोटी वाली.
छोटी घेतली 59.
ठीक आहे चल.
चला आता काय राहिले, साबण घ्या ना चला.
ये
साबणी कपड्यांच्या साबणी आणि याच्या हा भांड्यांची
नाही, खाली याच्यात घ्या. अंगा भांड्यांचे साबण हातचे वापरतो.
अंगांच्या लय खपताना. हे कोलगेट खपला अख्खा आपला.
हा, कोलगेट संपलाय ना.
मग कोलगेट उचल चल पुढे पुढे. तो घेत
160चा एक तर घेतो आपण.
दोन ना, ठीक आहे चालेल चल.
हा,
माझा ब्रश मी मागं फेकला ना त्याची.
मला पण ब्रश पाहिजे होता.
ये इकडे बघूया. ये बघू सेन्सोडाईनचा
कितीच आहे?
130 रुपयाचा आहे. तीन डबल यांचा बघू ना, का सिंगल सिंगल का?
सगळे ब्लश म्हणजे गायब झाले एक घेऊन.
बापरे सविता रिद्धी किती गरम ब्रश पडल्यान तुझ्यावर ब्रश घाला कोणते नसतील.
आता एवढं खायला घेतो. यो ठेव मग ब्रश घे. यो ठेव.
नको.
ते बघूया इथं काय काय आहे. यो पण बाय वन गेट वन free आहे. कसं आहे ते?
खायसाठी
हे काय देव आहे आणि बासमती चावल.
पण याच्यावर हाय कितीच आहे?
हे काय आहे, अगरबत्ती आहे का काही? नाही साबणी आहेत का यार. हे रोज सॉफ्ट आहे. इकडं बघ, यो buy one get one free कवा लावला पाहिजे होता माहिती आहे का?
कवा?
आपल्या जवळ <laughs> सगळं पडते एक एक दोन उचलू रे.
हे बघ, बाईचं गाणं सगळं.
बटन बटन दाबतो. हां गेले लिफ्ट खाली गेली आता बेटा. चला आपण आता एवढं सामान घेतलेलं आहे, बघूया बिलिंगला जाऊया आता आणि मग तिथून मग आपण डायरेक्ट सरळ आपला घरी, कारण रिद्धीला स्कूलला जायचं आहे, कारण सुट्टी आहे का नाही ते पण नाही माहिती.
मेसेज नाही आला.
पण आता निघलो जायला आणि ते बनेने होत्या रे, पण परत आता कुठं घेतल्या होत्या. तर आता जाऊ बिलिंग करायला इथून. रिद्धी माझी नाचते बघा कशी मस्तपैकी इथे. चला या. आज पण इथं जॉबला लागलाय आपला.
चला चल, इकडनं जाऊया, इथून खाली खाली तिथे गाडी नाही. आता आपला बिलिंग वगैरे झालं आपला. आता मस्त इथे आपण निघू इथून. चला आता आपण भेटू तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतर. पहिला गाडी तिथं सामान भरता, मग भेटू आपण. आता रिद्धीच्या स्कूलला रिद्धीला घेऊन चला, आता जाऊ रिद्धीला घेऊन स्कूलमध्ये. आपण आता या स्कूलला पोचतो आपण आता इथे सोडून रिद्धीला स्कूलला तिचे. आता चाललो घरी. आता मला बी लागले भूक जाम, कारण आज नाश्ता बी नाही केला, काय नाही केला. चला आता जाऊन डायरेक्ट सविता आणि फटाफट जेवण राहणार आणि जेवून घेतो आणि झोपतो. रिद्धीला आता 15 मिनिटात सविता सांगतो होईल. चना कोळीवाड्याला कसं काय करशील तो?
होय का टाक.
रिद्धीला सोडून तो आलतो स्कूलला. आता चालल्या मस्त की जेवायला. मला भूक लागली रास, आज नाश्ताच नव्हता गेला. सो या तुम्ही जेवायला बघा, मी मस्त आहे की सुका भात आणि कोरडी.
नाही, डाल आहे.
हा डाळ आहे का? मला वाटलं नुसता सुका भात आहे का. आणि लोणचा इथे टाक म्हणा, नाही इथे लोणचा टाक, इथे इथे.
नाही,
हां बस.
डाल आहे ना.
हे काय आहे?
हं?
चला डाळ आहे, मला वाटलं सुका भात आहे का बरं. टाक इकडे इकडे. बघा, मस्त डाळ भात आणि काबुली चण्याची भाजी बनवली. संध्याकाळी तो नवीन आयटम बनवणार आहे ती एक, ते तुम्हाला दाखवेल ती. <laughs> मी दाखवेन तुम्हाला तो संध्याकाळी काय आयटम बनवणार आहे ते. आज आम्हाला जेवायला बघा किती वाजले, 1:30 वाजले. आमच्या बाहेर गेलो का असंच होतं सगळा कामाचा खोलाफा तिचा. तरी असू दे, चला जेवून घेऊया आता, मग भेटता. आता मस्त की हात धुवायला चालल्या पाणी नाही तिथं. आणि पाणी मेन म्हणजे लाईट पण नाही आपली. लाईट गेली सकाळी अजून ये ना, ही लोक झोपल्यात. हात धुवू आणि पाणी पिऊ इथेच. वाजले 4 ना. आज एवढं लवकर चालले काय झालं माहिती आहे का? गाडीची लाईट वापस बंद पडले, ती आता गॅरेजला घेऊन चालले आता. त्यासाठी आता डायरेक्ट पहिला गॅरेजला जातं ना, मग नंतर मग रिक्षा वजन गॅस बीस भरायला. अजून गॅस पण नाही भरली गाडीत. गॅस पण बघा तुम्हाला दाखवतो किती आता. बघा दाखवतो गॅस किती आहे गाडीत. हे बघा किती आहे, 100 आहे. 100 गॅस आहे, 100. हा याच्यातच व्हायला पाहिजे पण नको, आपण जाऊ नंतर गॅस भरायला. त्याच्या अगोदर जाऊ आता गॅरेजला आता आणि मग भेटू तुम्हाला. हे बघा त्यांनी सगळा खोलले, डॅशबोर्ड खोलायला लागेल सांगतोय आता. आता मगारपासून वायर जळत होती, धुवा निघत होता, पण आता नाही निघत बघा.
आलो माफ्याला आणि माफ्यावरनं आपल्याला एक भाडा भेटला घनसोली डेपोचा. सो आपण घनसोली डेपोवरून आता गॅस वगैरे भरली आपल्या गाडीमध्ये बघा. आता गॅस वगैरे भरले, आता मी चाललो मस्तपैकी आपला शीलफाट्याला. इकडनं जाता आता पॅसेंजर भेटले माफ्यावरनं तर ठीक आहे आपल्याला, नाहीतर आपण असाच निघून जाऊ, कारण टाईम पण जाम झाले. वाजायला आले मला वाटतं 6 वाजायला आले असतील, आता 5:30 झाले असतील, 5:30. आणि मुलांची शाळा सुटले, 6 नाही 5:30 झाले. चला आता भेटू तुम्हाला आपल्या शिलफाट्याला जायला वाटतं. आता वाजले आणि 10:45 ना, आता घरी आल्या. असा पाऊस पडत होता तुम्हाला सांगू, बाप रे बाप रे, जबरदस्त पाऊस आलेला. पूर्ण पॅन्ट वगैरे सगळी भिजले माझी, एवढा पाऊस पडत होता आतमध्ये वगैरे. हे आणि ही पोरी बघा आता, हे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. खाऊ कोणला कोणला पाहिजे खाऊ?
मम्मा खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
इकडे पण नाश्ता बघा खाऊसाठी दोघी पण.
खाऊ.
इकडे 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 इकडे. हा यो तुला, यो तुला.
ये.
नाचा आता, नाचा नाचा. कोणला खाऊ? जेवलो मस्तपैकी आणि सवितानी तळलेले मोदक बनवलेले ते बी खाले मस्तपैकी. आणि आता चाललो झोपाची तयारी करता, आता बेडरूममध्येच आहे. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या आपण भेटू. चला.